सावंतवाडी शहराच्या गोठणतिठा परिसरात काल शुक्रवार सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास एक विद्युत वाहिनी तुटून रस्त्यावर पडल्याने मोठी खळबळ उडाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि एक मोठा अनर्थ टळला. गोठणतिठा हा सावंतवाडीतील वर्दळीचा रस्ता आहे. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी या मार्गावर मोठी रहदारी होती. मात्र त्याचवेळी सावंतवाडी शहरातील वीज पुरवठा खंडित झाल्याने संभाव्य धोका टळला. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे रस्त्यावर अंधार होता, त्यामुळे तुटलेली वीज वाहिनी लगेच कोणाच्या निदर्शनास आली नाही. याच दरम्यान एक दुचाकीस्वार त्या तुटलेल्या वीज वाहिनीच्या अगदी जवळ पोहोचला. त्यात क्षणी मोठा स्फोट होऊन लखलखाट झाला, ज्यामुळे परिसरातील नागरिक भयभीत होऊन बाजूला सरकले. घटनेची माहिती मिळताच महावितरणचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तात्काळ रस्त्यावरील तुटलेली वीज वाहिनी सुरक्षितपणे बाजूला केली. झाडाची एक सुकलेली फांदी पडल्यामुळे वीज वाहिनी तुटल्याचे उपस्थितांनी सांगितले. या घटनेमुळे शहरातील जुन्या आणि धोकादायक वीज वाहिन्या बदलण्याची मागणी नागरिकांकडून पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी महावितरणने तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
मी थंय गाडयेर बसतना रोखडी सांगता काहीतरी मोडलं आणि पडली रे. मी थंय गाडयेर बसतना रोखडी सांगता काहीतरी मोडलं आणि पडली रे.